दौंड शहरातील तिसऱ्या कुरकुंभ मोरीच्या रखडलेल्या कामाला आठ कोटी चव्वेचाळीस लाखांचा निधी मिळाला असल्याची माहिती आमदार राहुल कुल यांनी दिली आहे. दौंड शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जाणाऱ्या तिसऱ्या कुरकुंभ मोरीच्या कामाचे भूमिपूजन मागील तीन ते साडेतीन वर्षापूर्वी झाले होते. मात्र या कामासाठी निधी उपलब्ध झाला नव्हता. यामुळे या मोरीच्या कामासाठी अनेक आंदोलने झाली, मात्र हे काम तसेच रखडलेले आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरे जावे लागते. आमदार राहुल कुल हे आमदार झाल्यापासून या मोरीच्या कामासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री गिरीश बापट यांच्याकडे सतत पाठपुरावा करत होते. या पाठपुराव्याला आज खऱ्या अर्थाने यश मिळाले. यापुढेही सातत्याने दौंड शहरातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील असून आगामी एक ते दीड वर्षात दौंड शहराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याचे आमदार कुल यांनी सांगितले.
दौंड शहर हे मध्यभागातून जाणाऱ्या रेल्वे लाईनमुळे दोन भागामध्ये विभागले गेलेलं शहर आहे आणि या दोघांना जोडणारा जो कुरकुंभ मोरीचा प्रश्न आहे तो सातत्यानं संवेदनशील राहिलेला आहे. या प्रश्नाच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं राज्य शासनाकडे मागची दोन वर्ष पाठपुरावा केला. काल मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री माननीय बापट साहेब यांनी याच्यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला आणि उर्वरित राहिलेला आठ कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा संपूर्ण निधी एक रकमी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी ठरवलं. त्याप्रमाणे शासनानं पत्रही नगरपालिकेकडे सुपूर्द केलेलं आहे. आता हा सुपूर्द केलेला निधी रेल्वेकडे वर्ग करून हे काम त्वरित सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. दौंड शहर हे स्वच्छ आणि सुंदर असावं या दृष्टीनं मी सातत्यानं प्रयत्नशील आहे.
Sushant Jagtap, seven star news, Daund.